नमस्कार मित्रांनो, ctvideosमध्ये आपलं पुन्हा स्वागत आहे. रक्षाबंधनच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. चला तर आज एक आपण नवीन माहिती घेऊया. आपल्या यवतमाळातील संविधान चौकामधले बसस्टँडचे काम पूर्ण झालेले आहे. येत्या 2 ते 3 महिन्यामध्ये येथे उद्घाटन होण्याची संभावना येथे दिसत आहे.
तुम्ही कुठं राहता? याला शहरातले. अच्छा.
हा बसस्टँडचा एंट्री गेट आहे व आपण आतमध्ये पण याची शूटिंग घेतलेली आहे.
आणि एक बांधकाम आहे.
आतमध्ये तुम्ही बघा, सुंदर असा तुम्हाला परिसर दिसत आहे. येथे तुम्ही तिकीट बुकिंग करू शकता, त्यासाठी ते एक ऑफिस आहे व येथे बसण्यासाठी पुष्कळ लोकांना जागा पण इथे तुम्हाला दिसेल. सुंदर असे मार्बल लावलेले आहे व भरपूर मोकळी जागा आहे. उन्हाळ्यात थंड वाटण्यासाठी येथे भरपूर प्रमाणात पंखे पण लावलेले आहे. ज्या दिवशी मी शूटिंग केली त्या दिवशी गरम वातावरणात सुद्धा इथे थंड वाटत होते. आता मी बाहेर आलेला आहो. हे एंट्री गेट आहे, त्याचे काम सुरू आहे. येथे पुष्कळ प्रमाणात एसट्या उभ्या राहणार आहेत. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, तसेच नवीन व्हिडिओसाठी बेल आयकनला प्रेस करा.